नमस्कार मित्रांनो, Towards Farming Technology या चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आपण या ठिकाणी हरभऱ्याचे पीक बघत आहात. हे पीक आपण कापूस निघाल्यानंतर या ठिकाणी कापसाच्या पराट्यांची आपण या ठिकाणी शेडर मशीनने भुगा करून घेतला. त्यानंतर रोटा मारून या ठिकाणी 20 mmची लॅटरल ही बघा 5 फूट अंतरावर आपण टाकून घेतली आणि 2 टोकन यंत्राच्या सहाय्याने आपण लॅटरलच्या दोन्ही बाजूने 9 इंच अंतरावर आपण या ठिकाणी हरभरा टोकन केला. मागील वर्षी आपण अद्रकमध्ये या पद्धतीने आंतरपीक घेतले होते. त्या ठिकाणी आपल्याला 15 क्विंटलचे उत्पन्न मिळाले होते एकरी. यावर्षी आपला हरभरा पीक कपाशीच्या पिकाचे रान लवकर खाली न झाल्यामुळे उशिरा लावले गेले, तरी या ठिकाणी आपण बघा चांगल्या पद्धतीची झाडांची वाढ होऊन घाटेही या ठिकाणी चांगल्या पद्धतीने लागलेले आहेत. म्हणजे Drip पद्धतीने आपण या ठिकाणी हरभऱ्याचे पीक योग्य आणू शकतो. त्याप्रमाणे या ठिकाणी 5 फूट अंतर 2 लाईनमध्ये आहे, तरी पण आपल्याला या ठिकाणी हरभऱ्याचे पीक चांगले मिळते. कुठेही बघा घाट्यांची संख्या भरपूर आहे, लेट आहे, तरी आपल्याला बऱ्यापैकी या ठिकाणी यावर्षी हरभऱ्याचे उत्पन्न मिळू शकते. धन्यवाद.